नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अनेकांसाठी म्हणजे खूप महत्वाचा आहे, इंस्टाग्राम आणि व्यवसाय.
हो, अगदी.
दोन हजार दहामध्ये सुरू झालेलं हे ॲप आता फक्त फोटो शेअरिंग नाही राहिलंय.
नाही, अजिबात नाही.
जून दोन हजार अठरापर्यंत एक अब्ज सक्रिय वापरकर्ते होते. विचार करा.
प्रचंड.
आजकाल व्यवसायांना त्यांची उत्पादनं, त्यांच्या सेवा जगभर पोहोचवण्यासाठी हे एक, काय म्हणतात त्याला, पॉवरफुल माध्यम बनलंय.
हो, खरंय.
प्रोफाईल बनवणं, फॉलोअर्स मिळवणं, ग्राहकांशी जोडलं जाणं, विक्री करणं, म्हणजे हे सगळे इथे शक्य आहे.
हम्म.
पण याचबरोबर ना एक शब्द सतत ऐकू येतो, इंस्टाग्राम शॅडो बॅन.
हो, आलाय कानावर.
अनेकांना भीती वाटते की त्यांचं कंटेंट लोकांपर्यंत पोहोचत नाहीये की काय.
बरोबर.
ओके, तर आज आपण याच स्रोतांच्या आधारे हे सगळं प्रकरण समजून घेऊया. नक्की काय आहे हा शॅडो बॅन, काय भानगड आहे ही?
बरोबर. हा शॅडो बॅन शब्द म्हणजे साधारण दोन हजार सतराच्या आसपास जास्त ऐकू यायला लागला.
अच्छा.
काही फोटोग्राफर्स होते, कंटेंट क्रिएटर्स होते, त्यांच्या लक्षात आलं की त्यांचे फोटो अ, विशिष्ट हॅशटॅग सर्चमध्ये दिसत नव्हते.
हम्म.
मग सुरुवातीला वाटलं की ही काहीतरी छुपी बंदी आहे, म्हणूनच ते शॅडो बॅन नाव पडलं.
ओके, छुपी बंदी.
हो, पण हळूहळू हे स्पष्ट झालं की इंस्टाग्रामने हॅशटॅग सर्च दाखवण्याची पद्धत बदलली आहे.
म्हणजे नक्की काय बदललं? लोकांना तर वाटतं की त्यांच्या पोस्टवर बंदीच घातली जातीये.
इथेच इथेच तो गैरसमज आहे. इंस्टाग्रामने एक अल्गोरिदम आणलाय.
अल्गोरिदम.
हम्म तो काय करतो, हॅशटॅग सर्चचे रिझल्ट्स पर्सनलाइज करतो. म्हणजे समजा तुम्ही आणि मी एकच हॅशटॅग शोधला ना, तर आपल्याला दोघांना वेगळं कंटेंट दिसू शकतं.
हम्म. अच्छा, म्हणजे माझ्या आवडीनुसार.
अगदी, तुमच्या आवडीनुसार, तुम्ही आधी काय बघितलं आहे त्या सवयींनुसार. इतकंच नाही तर एकाच व्यक्तीला वेगवेगळ्या वेळी सर्च केलं तरी वेगळे निकाल दिसू शकतात. जास्त समर्पक बनवण्याचा प्रयत्न आहे तो.
अच्छा, म्हणजे भीती शॅडोबॅनची आहे, पण खरं कारण अल्गोरिथमचं पर्सनलायझेशन आहे, हे समजून घेणं महत्वाचं आहे.
बरोबर.
पण मग इंस्टाग्राम कधी खरंच एखाद्या खात्यावर कारवाई करतं का? म्हणजे निर्बंध कधी येतात, बंदी कधी घालतात?
हो, खरी कारवाई किंवा निर्बंध तेव्हाच येतात जेव्हा एखादं खातं इंस्टाग्रामच्या वापराच्या नियमांचं उल्लंघन करतं.
नियम म्हणजे?
म्हणजे विशेषतः स्पॅमसारखं वागणं, समजा खूप जास्त पोस्टिंग करणं किंवा एकदम पटापट लोकांना फॉलो अनफॉलो करणं किंवा अशा ॲक्टिव्हिटीज ज्या प्लॅटफॉर्मच्या मर्यादेपलीकडे आहेत.
हां हां.
म्हणजे इंस्टाग्रामला जर वाटलं की हे माणसाचं नाहीये, बॉटचं वर्तन आहे.
ओके, बॉट किंवा स्पॅमर.
हो, तेव्हा कारवाई होऊ शकते.
ओके, म्हणजे काही निश्चित मर्यादा आहेत ज्या पाळल्या पाहिजेत. उदाहरणार्थ फॉलो करण्याबद्दल काय नियम आहेत? कारण अनेक व्यवसाय सुरुवातीला खूप लोकांना फॉलो करतात ना.
अगदी. एक महत्वाचा नियम आहे की तुम्ही एका वेळी जास्तीत जास्त साडेसात हजार लोकांनाच फॉलो करू शकता.
साडेसात हजार.
ही लिमिट आहे.
हो, ही लिमिट आहे. जर तुम्हाला अजून लोकांना फॉलो करायचं असेल तर आधी काही जणांना अनफॉलो करावं लागेल.
अच्छा.
शिवाय तुम्ही एका तासात किंवा दिवसात किती नवीन लोकांना फॉलो करता यावरही मर्यादा आहेत, खास करून नवीन खात्यांसाठी.
हम्म.
एकदम खूप लोकांना फॉलो केलं की ते स्पॅम वाटू शकतं.
आणि लाईक्सचं काय? अनेकदा एंगेजमेंट वाढवण्यासाठी आपण पटापट लाईक्स करतो ना.
हो, त्यावर पण मर्यादा आहे. साधारणपणे एका तासात तीनशे पन्नासपेक्षा जास्त पोस्टना लाईक करणं टाळावं.
तीनशे पन्नास तासाला?
हो, यामागे पण तोच लॉजिक आहे, बॉट्स किंवा स्पॅमर्सना ओळखणं. हे आकडे थोडे बदलू शकतात, पण साधारण अंदाज हाच आहे.
ओके.
आणि ते ग्रुप डीएम असतं ना, डायरेक्ट मेसेज.
हो, त्यात एकाच वेळी पंधरापेक्षा जास्त लोकांना घेऊ नये.
ठीक आहे. हॅशटॅग्स आणि लोकांना टॅग करण्याबद्दलही काही मर्यादा ऐकल्या आहेत. व्यवसायांसाठी हॅशटॅग्स तर खूप महत्वाचे असतात.
बरोबर. एका पोस्टमध्ये जास्तीत जास्त तीस हॅशटॅग्स ही शिफारस आहे.
फक्त तीस?
हो, यापेक्षा जास्त वापरले तर पोस्ट स्पॅम वाटू शकते किंवा कधीकधी ती पोस्ट त्या हॅशटॅग सर्चमध्ये दिसणार पण नाही.
अच्छा.
त्याचप्रमाणे एका फोटो किंवा पोस्टमध्ये वीसपेक्षा जास्त लोकांना टॅग करणं टाळावं.
ओके, वीस लोकांना टॅग.
हो, या मर्यादा पाळल्या की खातं सुरक्षित राहतं आणि नैसर्गिक वाढायला मदत होते.
तर याचा अर्थ असा होतो की इंस्टाग्राम व्यवसायांसाठी एक उत्तम संधी नक्कीच आहे.
नक्कीच.
पण त्याचा वापर विचारपूर्वक करायला हवा. शॅडो बॅन ही जी भीती आहे ती बऱ्याच अंशी गैरसमजातून आलेली दिसतीये.
अगदी.
खरी अडचण स्पॅम वर्तणुकीमुळे किंवा ह्या मर्यादा ओलांडल्यामुळे येऊ शकते. अल्गोरिथमला समजून घेणं जास्त महत्वाचं आहे, नाही का?
अगदी बरोबर. इथे कळीचा मुद्दा हाच आहे की इन्स्टाग्रामचा अल्गोरिदम वापरकर्त्याला काय आवडेल यावर जास्त लक्ष देतो.
हम्म.
त्यामुळे अरे देवा, माझा शॅडो बॅन झालाय का ह्या चिंतेत राहण्यापेक्षा आपलं कंटेंट कसं जास्त चांगलं, आकर्षक आणि उपयुक्त बनवता येईल, जेणेकरून अल्गोरिदम ते लोकांपर्यंत पोहोचवेल यावर लक्ष केंद्रित करायला हवं.
बरोबर. हम्म.
नैसर्गिक आणि सातत्यपूर्ण इंटरॅक्शन महत्वाची आहे.
आणि अर्थातच या तांत्रिक मर्यादा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे तासाला साधारण तीनशे पन्नास लाईक्स, पोस्टमागे तीस हॅशटॅग्स आणि एकूण सात हजार पाचशे फॉलोईंग्सची मर्यादा.
हां. हां. हो.
ह्या नियमांच्या चौकटीत राहूनच चांगली स्ट्रॅटेजी बनवावी लागेल.
अगदी. आणि हे सगळं लक्षात घेता एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो, नाही का?
कोणता?
जर अल्गोरिदम प्रत्येकासाठी कंटेंट इतकं पर्सनलाइज करत असेल, म्हणजे प्रत्येकाला वेगळं दाखवत असेल, तर केवळ ह्या तांत्रिक मर्यादा पाळणं पुरेसं आहे का?
हम्म, चांगला प्रश्न आहे.
की व्यवसायांना आपलं कंटेंट खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांच्याशी जोडलं जाण्यासाठी आपल्या कंटेंट स्ट्रॅटजीमध्ये आणखी खोलवर जाऊन, म्हणजे अजून काय वेगळे बदल करावे लागतील? फक्त नियम पाळून भागेल की अजून काही करावं लागेल?